शेतकरी व शेती ही नेहमीच समस्या सर्वांच्या परिचयाची आहे. कधी नापिकी तर कधी जास्त पाणी तर कधी पाणी कमी, त्यामुळे उत्पादनात घट तर कपाशी पिकात घट हे दरवर्षी शेतकऱ्यांच्या पदरी पडते. परंतु हिंमत न हारता नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील फुबगाव येथील शेतकरी भैया धवस यांनी 8 महिन्याआधी पपईची लागवड केली. सध्या बहारदार पीक आले असून विक्रमी उत्पादन त्यांनी घेतले आहे. त्यांची पपई दिल्लीला विक्रीला गेली असून पारंपरिक पिकाबरोबरच फळबागेला प्राधान्य देत मेहनतीच्या जोरावर लाखावर उत्पादन त्यांनी घेतले. त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. जर शासनाने शेतकऱ्यांना दिवसा मोटार पंप करिता लाईट दिली तर यापेक्षा जास्त उत्पादन शेतकरी घेईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. रात्रभर जागून ओलीत करावे लागते म्हणून दिवसा लाईट द्यावी अशी मागणी शेतकरी भैया धवस यांनी केली.
मी नरेश महादेवराव ढवस, फुबगाव येथील शेतकरी आहे. सर्वे नंबर 92-2मध्ये आपण पपईची 2000 झाडाची लागवण केली. आता या प्लॉटला 8 महिने झाले. याची हे तिसरी कटिंग आहे. पहिल्या कटिंगमध्ये 5 टन माल गेला, पहिल्या दुसऱ्या कटिंगमध्ये 5 टन माल गेला आणि या कटिंगला 7 ते 8 टन माल निघते. आणि हा माल पूर्ण रायबरेलीच्या व्यापाऱ्याला आपण विकला. हा माल रायबरेलीला चालला. लाईनचा तकलीफ असून रात्री 11:30-12 वाजता लाईन येते आणि सकाळी 8 वाजेपर्यंत राहते. अशा याच्यातनी शासनानं दिवसा लाईन द्यायला पाहिजे शेतकऱ्याला 10 घंटे, असं आमचं म्हणणं आहे. आणि शेतकरी हा रात्रीचा कष्ट करते, साप विंचू हे असते, त्याच्यामुळं रात्रीची लाईन द्यायला न देता दिवसा 8 घंटे लाईन जरी दिली तरी त्याचा उत्पन्नात चांगली भर पडते आणि भरघोस उत्पन्न काढू शकते आणि शेतकऱ्यावरचा दुष्काळ, आत्महत्या करायचा टाईम कमी होते. शासनानं किंवा मंत्रीनं या गोष्टीची दखल घ्यावी आणि जे शेतकऱ्याला चिवत्या बनवायचा धंदा तुम्ही लावला, हे सरकार आलं का आम्ही बिल माफ करतो, दुसरं सरकार आलं का आम्ही बिल माफ करतो, हे लयच खूपच चुकीचं आहे. 1985-95 पहिले आमचे बाप दर महिन्याला बिल भरे, 3-3 महिन्याचं. आज अशी परिस्थिती आली, राष्ट्रवादीचं सरकार काँग्रेसचं आलं का आम्ही माफ करतो, देवेंद्र फडणवीसचं आलं का आम्ही माफ करतो. विधानसभेत देवेंद्र फडणवीसचे तर तुम्ही भाषणं ऐकाल तर त्याचे ज्या वक्ती विरोधी पक्षनेते होते त्यावेळेस ते म्हणत जाय का शेतकऱ्यावरती आत्महत्या झाल्या तर सरकारवर 302चे गुन्हे दाखल करा. आज त्याचं सरकार आहे, किती शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या तरी तुम्ही दिवसा लाईन देऊन नाही राहिले. 1995पासून 2023पर्यंत तुम्ही शेतकऱ्याला किती चिवत्या बनवलं याचा तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. शेतकऱ्याच्या सगळ्या आत्महत्याचे जबाबदार हे सरकार आहे आणि हे लोकप्रतिनिधी आहे, कोण्याही पक्षाचे असो, आवाज भाऊ मावस भाऊ असो, आवाज भाऊ मावस भाऊ म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शिवसेना हे सोबत सोबत राहून शेतकऱ्याचं नेहमी मरण करते. यानं खरंच याच्यात माणुसकी असन, त्याचा आत्मा जिवंत असन तर त्यानं शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा मुद्दा म्हणून फक्त 10 घंटे लाईन द्या.
माननीय पंतप्रधान म्हणते आम्ही दुप्पट उत्पन्न करतो. मी सांगतो छाती ठोकून, मी दुप्पट नाही 10 पट उत्पन्न करून देतो. फक्त तुम्ही आम्हाला दिवसा लाईन द्या. आम्ही तुमच्या त्या किसानच्या 2000वर अवलंबून नाही आहे. आज आमच्या इकडे 10-10 हजार रुपये महिन्याचे 6-6 7-7 माणसं आहे. मी लाज वाटायला पाहिजे या सरकारला, असं हे सांगून हे करतो, निषेध करतो सरकारचा. फक्त आम्हाला हात जोडून विनंती आहे, जे लोकप्रतिनिधी निवडून आली आहे कोण्याही पक्षाचे असो, त्यानं लाज वाटू द्या आणि दिवसा शेतकऱ्याला फक्त लाईन द्या. तुमचा आम्हाला 1 रुपया नाही पाहिजे. तुमचे 2000 आमच्या खात्यात जमा होते, काढायला जायला गेलो तर 10 रुपये खर्च, 50 रुपये खर्च होते, 10 दिवस मजुरी पडते त्याची. या पैशाची आम्हाला काहीच गरज नाही. गरज आहे आम्हाला फक्त दिवसा लाईन. आमच्या हात मनगटात जोर आहे, आम्ही पीक काढतो आणि या देशाला लागेल तेवढं अन्नधान्य पुरवतो. बस एवढंच एक माझ्या हात जोडून सरकारला तुमच्या माध्यमातून विनंती आहे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह दुर्गेश सोळंके, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.